Welcome to Shital's recipe. रोज नाश्त्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ करत असतो, त्यातलाच एक पदार्थ म्हणजे सर्वांच्या आवडीचा मस्त असा जाळीदार खमंग ढोकळा. आजच्या व्हिडिओमध्ये हाच ढोकळा अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच जाळीदार खमंग आणि योग्य प्रमाणासह अगदी व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग ह्या मस्त अशा जाळीदार खमंग ढोकळ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. इथं एक वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. खूप जास्त गच्च वाटी भरलेलं नाही आहे, अगदी सपाट वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं मी हिरा बेसन पीठ घेतलेलं आहे, ते अगदी बारीक असतं त्यामुळे ढोकळ्याला जाळी छान पडते. त्यानंतर त्याच वाटीच्या साहाय्यानं पाऊण वाटी मी पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामधलं आपण थोडंसं पाणी प्रथम एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि उरलेलं पाणी आपण पुन्हा यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतरनं पोहे खायचा साधा चमचा असतो, त्या चमच्याच्या साहाय्यानं पाऊण चमचा मी सायट्रिक ॲसिड टाकून घेते. म्हणजे लिंबूसत्व हे आंबट असतं, त्यामुळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं तीन चमचे यामध्ये साखर टाकून घ्यायची आणि पाऊण चमचा यामध्ये मीठ टाकायचं. मीठही चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला पाण्यामध्ये छान असे विरघळून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये बेसन पीठ आहे ते व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गुटळ्या होता कामा नयेत अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. उरलेलंही पाणी आपल्याला थोडं थोडं करून या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि हे छा छान आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी पातळसर बॅटर होतं, खूप जास्त घट्ट बॅटरचा जर ढोकळा केला तर ढोकळा राठ होतो आणि घशामध्ये अडकल्यासारखा होतो. त्यामुळे सपाट वाटी भरून पिठासाठी पाऊण वाटी पाणी अगदी योग्य प्रमाण आहे. या पद्धतीने केल्यावरती तुमचा ढोकळा अगदी मस्त आणि जाळीदार होतो. अगदी हे पीठ छान व्यवस्थित भिजून झालेलं आहे. तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते, असं पातळसर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ढोकळा करण्यासाठी कधीही असं सपाट ताट वापरायचं किंवा सपाट भांड्याचा वापर करायचा तरच आपल्या ढोकळ्याला छान अशी जाळी पडते. जर छोटंसं भांडं वापरलं तर जाळी पडत नाही आणि ढोकळा जो असतो तो थोडासा असा घट्टसर होतो. त्यामुळे असे सपाट ताट किंवा सपाट भांडं वापरायचं जेणेकरून आपल्या या ढोकळ्याला छान अशी जाळी पडेल. आता त्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतरनं जे बॅटर तयार केलं होतं त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, अगदी दोन चमचेभर पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्यानं हे जे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आहे तो व्यवस्थित आपल्याला ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथं आपल्याला जो बेकिंग सोडा वापरलेला आहे म्हणजे खाण्याचा सोडा वापरलेला आहे तो खूप जास्त जुना वापरायचा नाही, नाहीतर हे मिश्रण जास्त असं फुगत नाही. त्यामुळं नवा नवीन असेल जो सोडा आहे तोच वापरणं गरजेचं आहे. जुना जर सोडा वापरला तर हे मिश्रण जास्त फुलत नाही आणि ढोकळ्याला जाळी पडत नाही. त्यामुळे शक्यतो नवीन जो सोडा असतो तोच वापरा. खूप जुना सोडा सोडा असेल तर थोडं थोडासा तुम्हाला जास्त टाकावा लागेल. त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित ताटामध्ये टाकून घेतलं, थोडंसं टॅप केलं. ही सर्व प्रोसेस होईपर्यंत कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं होतं. छान ह्याला उकळी आलेली आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची, त्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती आपल्याला हा ढोकळा छान असा वाफलून घ्यायचा आहे. ढोकळा वाफवण्यासाठी जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं लागतात तरच छान ढोकळा वाफवला जातो. पंधरा मिनटं झालेले आहेत. ढोकळा आपला छान वाफललेला आहे, कारण या ढोकळ्याच्या तुम्ही पाहू शकता ताटामध्ये थोड्याशा अशा कडा सुटलेल्या आहेत, म्हणजे आपला ढोकळा आहे तो मस्त असा वाफून तयार झालेला आहे आणि हातालाही अजिबात हा चिटकत नाहीये. आता गॅसची फ्लेम बंद केली, ढोकळ्याची प्लेट एका साईडला थंड करायला ठेवलेली आहे. यासाठी आता आपण तडका तयार करून घेऊया. त्यासाठी एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये भरपूर अशी जिरे आणि मोहरी टाकली, हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेतले, कढीपत्ता टाकला. छान मिरची तेलावरती परतून घ्यायची, म्हणजे खाताना मिरची छान अशी चवदार लागते. मिरची छान परतून झाली की यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. तिळामुळे या ढोकळ्याला छान अशी चव येते. तीळ टाकून झाले की तीळ थोडेसे परतून झाले की गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे आणि मग यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. चालू जर गॅस ठेवला आणि असं पाणी ओतलं तर कदाचित असं जाळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करायची आणि एक वाटीभर यामध्ये पाणी ओतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम चालू करायची आणि या मिश्रणाला आपल्याला उकळी आणायची आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडीशी साखरही टाकू शकता, आवडत असेल तर टाका, नाहीतर स्किप केली तरी हरकत नाही. आता ह्या मिश्रणाला एक उकळी आणायची आणि पुन्हा गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण आपल्याला आता ढोकळ्यावरती ओतून घ्यायचं आहे. तोपर्यंत ढोकळाही पूर्णतः आपला थंड झालेला आहे. हा दुसऱ्या प्लेटमध्ये काढूनही घेऊ शकतो किंवा असंच ह्यामध्ये ठेवून याला आता व्यवस्थित आपण कट करून घेणार आहोत. अगदी छान आपला ढोकळा मस्त असा बेक झालेला आहे किंवा वाफलेला आहे, त्यामुळे हातालाही चिटकत नाही आणि चाकूलाही हे पीठ अजिबात चिटकत नाही. आता चाकूच्या साहाय्यानं व्यवस्थित याला कट मारून घ्यायचे किंवा ह्याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे प्रथम करायचे आणि मग आपल्याला ही जी फोडणी केलेली आहे ती व्यवस्थित यावरती ओतून घ्यायची. त्यामुळे काय होतं तर प्रत्येक ज्या फोडी किंवा प्रत्येक तुकड्याला या फोडणीचा फ्लेवर येतो किंवा खाताना प्रत्येक तुकड्यावरती ही फोडणी छान अशी मुरली जाते आणि खाताना अगदी टेस्टी हा खमंग ढोकळा लागतो. व्यवस्थित ही फोडणीचं जे पाणी आहे किंवा ही फोडणी आपण केलेली आहे ती व्यवस्थित सर्व ढोकळ्यावरती व्यवस्थित अशी पसरून घेतलेली आहे.
त्यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आवडत असेल तर ओलं खोबरंही तुम्ही खिसून यावर टाकू शकता. मस्त असा टेस्टी खमंग जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा, केल्यानंतर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.